स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे मोरगाव येथे एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुर देखील मित्रांनो या मैदानामध्ये उपस्थित दाखवलेला आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आज मोरगाव मैदानामध्ये कोणत्या गटात पाहणार आहे, याची आपण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बकासुरचा पैरा अजून तरी मित्रांनो गुपितच आहे, पण नक्कीच गट क्रमांक बकासुरची चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. ती चिठ्ठी म्हणजे नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो, आज आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पहिल्या 10 गटामध्येच पळणार आहे. ते म्हणजे आज आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वर पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो बकासूर. तरी आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूरला आजच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.